नमस्कार. अशीच पुन्हा एक नवीन शौर्यकथा म्हणजेच वाडा रहस्यमय अनुभवी एक भयकथा मी घेऊन आलेली आहेत, ज्यात भयचकित, विस्मयकारक आणि सहसा एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जाणारी शौर्याची कथा आहे. नमस्कार, welcome. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नेहमीच्या शोमध्ये. मी तुमचा होस्ट RJ ऋषी आणि आज आपल्या शोमध्ये आलेले आहेत मिस्टर शौर्य. तुम्ही विचार करत असाल की हे शौर्य कोण, तर ह्यांची ओळख करून देतो. आजपासून आपल्या शोमध्ये नवीन कथांचा उगम होणार आहे. एक नवीन सिरीज आपण चालू करणार आहोत आणि या सिरीजचं नाव असेल तो एक आवाज. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हो, हे शौर्य त्यांच्या बाबतीत घडलेले एकापेक्षा एक असे रहस्यमयी, भयचकित, विस्मयकारक किस्से आपल्याला सांगणार आहेत. तर आता सगळं जास्त वेळ न दडवता आपण त्यांचे किस्से ऐकायला सुरुवात करू, थेट त्यांच्याच आवाजात. अरे वा, नेहमीप्रमाणे मला रेडिओवर गाणे ऐकायचा छंद होता, त्यासाठीच की काय मी हा नवा कोरा रेडिओच घरी आणलेला. मला आधीपासूनच भयकथा, रहस्यमय कथा याबाबत अमर्याद कुतूहल होतं. मग ते कुठे इंटरनेटवर असो वा कोणत्या चॅनलवर, मी अशा एक कथा ऐकण्याचा किंवा बघण्याचा एकही चान्स सोडला नव्हता. हा तरी कसं सोडणार? आणि आजपासून तर ह्यांची नवीन सिरीजच निघाली. हो, तो एक आवाज. आता मस्त करमणूक होईल. मी हातातलं काम बाजूला ठेवून त्यांचे किस्से ऐकण्यात गुंग झालो. वय साधारण 30च्या आसपास, अंगकाठीने चढपातळ पण बुद्धीने मात्र तीक्ष्ण. त्याच्या भूत जीवनाविषयी त्याने काहीच सांगितले नव्हते. असा हा शौर्य एकदा त्याच्या अपार्टमेंटच्या मागच्या बाजूला सहज फेरफटका मारायला गेलेला. त्याची सोसायटी तशी मनुष्याने गजबजलेली, पण मागच्या बाजूचे कुंपण सोडले की दूरवर दिसून येणारं ते वाडा वजा घर. वाडा का तर मागून विस्तार करण्यात आलेला त्याच्या वरच्या मजल्यामुळे बघून तर तसंच वाटत होतं. वाड्याच्या समोर मोठं अंगण, त्यात अंगणामध्ये लांबूनही उठून येणारे मोठं मोठाले वृक्ष, ज्यांना वाळून खूप वर्ष झाले असतील. त्याचे आता फक्त खोड तेवढेच शिल्लक होते. त्यावरून ते कोणते झाड असेल हे सुद्धा ठरवणं कठीण होते. त्याच्या भोवताली गोलाकार मोठे कंपाऊंड. तसेही तो वाडा त्यांच्या स्वयंपाकघराच्या खिडकीतून अनेक वेळा दृष्टीआड गेलाच होता. पण नेहमीची गोष्ट, मनुष्य मन अनपेक्षितपणे दुर्लक्ष करतो, त्याचे सुद्धा असेच होते. आपल्या घरापासून दिसणाऱ्या ह्या वाड्याला इतकी वर्ष दुर्लक्षच तर केलंच किंवा बघून त्याबद्दल काहीच कुतूहल नसल्यासारखं.
पण आज काय होतं की नेमकं आजच ह्या वाड्याबद्दल इतकं कुतूहल वाटावं? तसं तर रोजच्या रात्रीच्या जेवणानंतर एक शतपावलं म्हणून पूर्ण सोसायटीचा एक राऊंड मारायची सवय लागली होती किंवा लावली होती. आजही असंच चाललं. एक राऊंड मारता मारता हा वाडा दृष्टीस पडलेला, पण नेहमीसारखा नाही, काहीतरी वेगळं, मनातल्या खोलवरच्या नकारात्मक जाणीव उकरून काढणारं. रोज आपण इकडूनच जातो, रोजच हा वाडा आपल्याला दिसतो, मात्र तेव्हा असं कधीच जाणवलं नाही. पण आज आपणाहून ह्या वाड्याकडे लागलेली ओढ मनातून काही जात नव्हती. शौर्याने नेहमीसारखं या गोष्टीकडेही दुर्लक्ष केलं आणि परत आपल्या घराकडे जायला निघालं. घरी आल्यावर शौर्याने सगळ्यात आधी स्वयंपाकघरातून त्या वाड्याकडे पाहिले. चारही बाजूने वेढलेल्या मोडकळीस आलेल्या लाकडी कंपाऊंडच्या आतमधला तो वाडा रात्रीच्या चंद्रप्रकाशामध्ये जणू काही त्यातच नवीन जीव ओतलेलं भासत होतं. शौर्याने लगेच आपल्या जवळच्या टेलिस्कोपने त्या वाड्याचं नवीन निरीक्षण केलं. अंधाराच्या गुहेमध्ये भक्ष्यासारखा टपून बसलेल्या एखादा राक्षसी जनावरासारखा तो वाडा आ वासून उभा होता. सगळ्यात आधी तो कंपाऊंड, मध्यभागी जुने आणि पूर्णपणे गंजून गेलेलं लोखंडी गेट, त्याच्या आतमध्ये गेटपासून साधारण 4 ते 5 मीटर अंतरावर वाड्याचा मुख्य दरवाजा. शौर्याची नजर वाड्याच्या अवतीभोवती फिरत फिरत वाड्याच्या वरच्या मजल्यावर जाताच स्थिरावली. सगळ्यात वरच्या मजल्याच्या खिडकीतून अंधुकसा प्रकाश येत होता, एखादा मेणबत्तीचा. शौर्याने अजून झूम करून बघितलं, पण त्या मजल्यावर खिडकी आणि त्या अनोळखी उजेडाव्यतिरिक्त दुसरे काहीच दिसत नाही. डोळ्याचं भ्रम समजावं की मनाचे खेळ. सर्व लाईट वगैरे बंद करतो तो झोपायला गेला. दरवेळी दिवसभर काम करून पडल्या पडल्या एका घटकाभरामध्ये झोप लागते, पण ती झोप आज कुठेतरी गुडूप झालेली. कोसवर कोस बदलून देखील त्याच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. येऊन जाऊन फक्त फक्त वाड्याचेच विचार. इकडे शिफ्ट होऊन एवढे वर्ष होऊन देखील आपल्याला ह्या वाड्याबद्दल एवढं कुतूहल वाटलं नव्हतं जे आज वाटत आहे. कसं असतं ना, माणसाच्या मनाची एक गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे आपण एका गोष्टीला कितीही दुर्लक्ष करायचा प्रयत्न केला तर आपल्या मनात इतर गोष्टी सोडून सगळ्यात जास्त त्याच गोष्टीचा विचार येतो जिला आपण दुर्लक्ष करत असतो. आता ह्या सायकोलॉजी कंडिशन्स म्हणावी की मनाचा दुबळेपणा. राहावेसे न झाल्यावर शेवटी शौर्य उठलाच आणि तिकडे जाऊन तिकडच्या वास्तूचा प्रत्यक्ष उलगडा करायचे ठरवले. सोबतला टॉर्च, मोबाईल, एक चाकू संरक्षणासाठी आणि त्यांच्या गुरूंनी दिलेली रुद्राक्षाची माळ. इमारतीच्या मागच्या बाजूला प्रकाशाचा नामनिशाण नव्हता. त्याची इमारत ते वाड्यामधील अंतर इतके जास्त नव्हते, तरी त्या भयान अंधारात एक नि एक सेकंदसुद्धा मिश्किलने जात होते. पूर्ण रस्ता अंधारात न्हावून निघाला होता. भरभर पावले टाकत शौर्य वाड्याकडे निघाला.
रस्त्यावर रातकिड्यांचा आवाज आणि कुत्र्यांचे भुंकणे चालू होते. काही वेळाने शौर्य वाड्याच्या गेटपाशी पोहोचला. गेट पूर्णपणे गंजून त्याचे अवशेष तेवढे राहिलेले. गेटला हलकेच बाजूला सारून त्याने जसे आतमध्ये पाऊल टाकले तसं त्याचं पूर्ण अंग शहारून गेलं, कारण गेटच्या बाहेरच्या हवेत आणि आतमधल्या हवेत फरक जाणवत होता. शौर्य हलकेच पाऊल टाकत वाड्याच्या दरवाजापाशी पोहोचला. लाकडाचा दोन फळीचा दरवाजा, त्यावर कुलूप नव्हते, नुसते लावून ठेवलेले होतं. आतमध्ये कोणी राहत असेल तर? आपले इकडे येणे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. जर इकडे कोणी राहत असेल आणि त्यांनी आपल्या विरुद्ध तक्रार केली तर? मग मागच्या एवढ्या वर्षापासून इतकी कोणाचा मागसुखही दिसत नव्हता आणि अशा भयान वास्तूत राहण्याचे धाडस उगाच कोण करेल? मनात प्रश्नोत्तराची सरबत्ती चालू असतानाच आतमधून कसल्या तरी विव्हळण्याचा आवाज आला. आता आतमध्ये जाण्यापासून पर्याय नव्हता. शौर्यने दरवाजा अजिबात आवाज न करता हलकेच ढकलला आणि आतमध्ये पाऊल टाकले. बाहेर चंद्राच्या प्रकाशामध्ये पायाखालची जमीन तरी दिसत होती. वाड्याच्या आतमध्ये तर ते सुद्धा दिसत नव्हतं. सगळीकडे फक्त अंधार. शौर्यने टॉर्च लावली आणि लाईटचा बोर्ड भेटतोय का बघायला लागला. खूप शोधून पण त्याला कुठेच बोर्ड सापडला नाही. तेव्हा त्याने हातातल्या टॉर्चने शोधाशोध करायचे ठरवले. वाड्याला मोठा हॉल होता. त्याच्या डाव्या बाजूला किचन आणि किचनला लागूनच वरती जाण्यासाठी लाकडी जिना. हॉलच्या उजव्या बाजूला एक खोली सोडली तर बाकी काहीच नव्हतं. घरातल्या सर्व सामानावर कोळिष्टकांची भरदार आवरणे होती. दरवाजा बाहेर असताना आतमधूनच विव्हळण्याचा आवाज आलेला, पण कुठून? तितक्यात त्याच्या लक्षात आले की घरातून टेलिस्कोपने त्याला वरच्या मजल्यावर उजेड दिसलेला. तो वरच्या मजल्यावर जायला निघाला. त्याने डाव्याकडच्या जिन्याने वरती जाण्याचे ठरवले. जसं जसं वरती जाऊ लागला तसा एक संमिश्र असा कुबट वास यायला लागला. त्याने त्वरित खिडकीतून रुमाल काढला, खिशातून रुमाल काढला आणि नाकावर धरला. वरचा मजला जसा जवळ यायला लागला तसा तो वास अजून गडद होत गेला. याची त्याला जाणीव रुमालामधून सुद्धा होत होती. वरती पोहोचल्यावर तो थेट ज्या खोलीमधून तो कुबट वास येत होता त्या खोलीजवळ गेला आणि दरवाजा हलकेच आतमध्ये ढकलून आतमध्ये टॉर्च मारला. जसे आतमध्ये टॉर्च मारली तसा शौर्य दोन पावले मागे गेला. त्याच्या हातातला टॉर्च तशीच गळून पडली. आतमध्ये एका मागोमाग एक मानवी हाडांचे सापळे रचून ठेवलेले. सगळीकडे एकच दुर्गंधी पसरलेली. शौर्यने पटकन खाली पडलेली टॉर्च उचलली आणि परत सावकाश सगळ्या सापळ्यांकडे नीट लक्षपूर्वक पाहू लागला.
काही काही सापळे तर जुने होऊन कुजून तुटायला आलेले, तर काही सापळ्यांमध्ये अजूनही कुजका मांस लोंबत होता. साधासुधा माणूस तर तितकेच ओकारी काढेल, पण शौर्य त्यामधला नव्हता. त्याने नीट निरखून सगळ्यांकडे टॉर्च फिरवून आणि सगळ्यात शेवटचा सापळा झाल्यानंतर त्याची नजर त्या सापळ्याच्या उजव्या बाजूला गेली. मगाशीच या सापळ्यांचा थक्क्यातून शौर्य सावरत नव्हता की तेच त्याला परत एक धक्का बसला. शेवटच्या सापळ्याच्या उजव्या बाजूला काहीतरी होतं. एक मानवी आकृती. व्यक्ती नाही म्हणता येणार. व्यक्तीला अवयव, रंग, रूप असतं, पण ती आकृती पूर्ण निश्चल पारदर्शक होती. ती आकृती तिकडेच एक जागी उभी होती. शौर्य तिच्या आरपार सहज बघू शकत होता. त्याने तिच्यावर टॉर्च मारले. त्याची नजर नजर झाली. तिचे डोळे शौर्यावर खिळलेले. त्या नजरेमध्ये राग, क्रोध, तिरस्कार जणू ओसंडून वाहत होता. विजेचा करंडा लागावा तसा एक करंट शौर्याच्या रोमारोमात भिनला. शौर्य काही हालचाल करणार तितक्यात त्या आकृतीने त्याच्यावर झडप घेतली. एका पावलामध्येच तिने त्या खोलीचे अंतर कापले. शौर्याचं डोकं पूर्ण सुन्न झालेलं, पण त्याने त्याच्या मनातला दुबळा नाही होऊन दिला. त्याने नशीब बलवत्तर तो दरवाजाच्या बाहेरच उभा होता. त्या आकृतीला आपल्याकडे येताना पाहून त्याने एक सेकंदाच्या आत त्या आकृतीच्या तोंडावर खोलीचा दरवाजा धाडदिशी बंद केला. तितक्यात खालून मगाचा विव्हळण्याचा आवाज पुन्हा एकदा आला. शौर्याने दाराला कडी लावून आवाजाच्या दिशेने धाव घेतली. आवाज किचनमधून येत होता. किचनला दरवाजा नव्हता. किचनच्या आत पाऊल टाकले, पूर्णपणे मिट्ट काळोख. शौर्याने टॉर्च मारून पुन्हा सगळ्या खोलीत एकवार नजर फिरवली. पूर्ण किचन धूळ आणि कोळिष्टकांनी वेढलेला. टॉर्च मारत मारत त्याची नजर एकवार पुन्हा एकदा खेळली. किचनच्या एका कोपऱ्यात एक दरवाजा होता. कदाचित तो चोर दरवाजा असेल. त्याने पुढे पाऊल दरवाजा हलकेच ढकलला. तो आवाज ह्याच खोलीमधून येत असेल. पुढे होऊन त्याने आतमध्ये बघितले आणि आतमधलं दृश्य पाहून त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेनासा झाला. आतमध्ये चार माणसं एकमेकांच्या समोर अशी बसलेली. त्यांच्या मध्यभागी चार विटा रचून त्यामध्ये अग्नी आणि ते जे कोणी लोक होते त्या अग्नीमध्ये आळीपाळीने कसले तरी द्रव्य टाकत होते. द्रव्य टाकताना एक विशिष्ट मंत्र म्हणत होते. ते काय बोलत होते, ते कशाचे मंत्र होते याबद्दल शौर्याला काडी मात्र कल्पना नव्हती. अनरंसक ह्याशिवाय बाकीचं काहीच उच्चार कळत नव्हते. पण हे मंत्र काही खासच नव्हते. प्रत्येक मंत्रामागे त्याचे त्या अग्नीमध्ये ते द्रव्य टाकणे चालू होते आणि त्यातून निघणाऱ्या धुरातून एक विशिष्ट आकृती बनत चाललेली. पूर्ण खोलीमध्ये धुराचा कल्लोळ उठलेला. त्या सगळ्या प्रकारामध्ये शौर्याला क्षणाक्षणाला अस्वस्थ वाटायला लागले. त्याचे ते जे काही कार्य चाललेले ते सत्कर्म तर नक्कीच नव्हते. कोणाला तरी पाशवी पापी जगातून अनाहूतपणे किंवा नैसर्गिकपणे ह्या जगात आणण्याचा तो प्रयत्न वाटत होता.
ते जे काही होते ते किती वर्ष जुने असेल, कोणत्या जगाचे असेल, त्याचे परिणाम काय आणि किती भीषण असणार याची पूर्वकल्पनाच मनाचा थरकाप उडवत होती. या बंद वाड्याच्या आतमध्ये इतकी वर्ष या भयान प्रकार चालत होता. मानवी अस्मितेला काळीमा फासणारा. प्रत्येक मंत्रामागे ती आकृती अजूनच विशाल होत चाललेली. हे लवकर थांबवायला हवं, नाहीतर काहीतरी अनर्थ नक्कीच घडणार. तो आतमध्ये पाय टाकणार की तितक्यात त्याला आठवले, त्याच्या गुरूंनी एकदा अशाच अमानवी शक्तीचा सामना त्याच्या सोबतीमध्ये केलेला. कारखानीसांच्या वाड्यामध्ये हाच प्रकार त्याच्या गुरूंनी उलथून लावलेला. माणसांना मारून त्यांचे शव त्या अमानवी आकृतीला पुरवून तिला या जगात आणलं जाते आणि त्याच्या सापळ्यांची विल्हेवाट ती आकृती स्वतः लावते. पण ती आकृती पूर्ण प्रकट व्हायच्या आत जर त्या सापळ्यांची विल्हेवाट लावली गेली तर ती या जगात येण्याच्या रस्त्यामध्येच अडथळा निर्माण होतो. म्हणून हे सापळे तसेच ठेवून त्यांच्यासोबत एक पहारेकरी ठेवला जातो, एक रक्षक म्हणून. तो रक्षकसुद्धा अमानवीयच. शौर्याच्या डोळ्यासमोर अदृश्य असा त्यांच्या गुरूंचा पराक्रम आठवला. तो तिकडून बाहेर आला. ते सापळे वरच्या मजल्यावर. पण तिकडे तर तो पहारेकरी आहे. शौर्याला बघून तो आधीच संतापलेला होता आणि आता तर तो परत गेला तर तो त्याच्या शक्तीचा वापर किती हद्दीपर्यंत करू शकतो हे शौर्याला ज्ञात नव्हतं. नेहमी अशा ठिकाणी जाताना काहीतरी शौर्य त्याच्या संपूर्ण तयारीनिशी जातो, पण आज काय झालेले? आजच तो असा बेसावध आलेला. इकडून परत जाऊन पूर्ण तयारी करून येण्याइतपत कालावधी त्याच्याकडे अजिबात नव्हता. ती आकृती अजूनही गडद होताना बघितलेली. त्याला जे काही करायचे होते ते आत्ताच करायचे होते. त्याच्याकडे सध्याच्या घटकेला त्याच्या गुरूंनी दिलेली रुद्राक्षाची माळ होतीच. हेच त्याचं सगळ्यात मोठं शस्त्र होतं. त्याने गुरूंचं स्मरण केलं तसं त्याच्या अंगामध्ये अमानवी शक्ती संचारली. त्याने एका क्षणामध्ये वरचा मजला धरला आणि दरवाजावर जोरात लाथ मारून तो उघडला. आतमध्ये तो पहारेकरी त्याला पुन्हा एकदा पाहून आणखीच भडकला. आता त्याच्या संतापाला पारावार उरला नव्हता. पुन्हा एकदा त्याने शौर्य वर तशीच धडक घेतली. शौर्य तयारीतच होता. त्याच्या झडपेलाच चुकवून तो दुसरीकडे गेला. त्याला आत आलेला पाहून त्या पहारेकऱ्यांनी खोलीला दरवाजा बंद करून टाकला. मला माहीत आहेस तू ह्या सापळ्यांचं रक्षण का करत आहेस. मला गप्पपणे माझं काम करू दे. या सापळ्यांची विल्हेवाट लावल्यानंतर माझ्यात दया याचना राहिली तर तुला सोडवायचा विचार करेन. तो पहारेकरी काही ऐकायच्या मनस्थितीतच नव्हता. तो पुन्हा एकदा शौर्यावर धावून गेला. यावेळी शौर्यसुद्धा मागे हटला नाही. तो त्या तोडीस तोड उत्तर द्यायच्या प्रयत्नात होता.
हा संघर्ष फक्त शौर्य आणि त्या पहारेकऱ्यामध्ये नव्हता, तर पुण्याशी पापांचा होता. दुष्ट सृष्ट शक्तीचा होता. दोघेही एकमेकांवर चालून गेले. दोघांचे हात एकमेकांवर उठले. शौर्याची चपळाई इतकी जलद होती की त्या पहारेकऱ्याच्या हाताच्या आधी शौर्याचा हात त्याच्यापर्यंत पोहोचला. पण ज्या वेगाने त्याने हात उचलला होता त्याच वेगाने तो त्या पहारेकऱ्याच्या शरीराच्या आरपार गेला. शौर्य गोंधळला. हीच संधी साधून त्या पहारेकऱ्याने शौर्याला जोरात मारून मागे ढकलले. शौर्य त्याच्याकडे एकटक बघतच बसला. त्याच्या धक्क्याने तो जोरात भिंतीवर आपटला. त्याच्या पाठीवर मार बसलेला. त्याचे शरीर तर पारदर्शक होते, पण त्याला मानवी जाणीवा सुद्धा होत नसाव्या. शौर्य खाली पडला हे बघून त्या पहारेकऱ्याने एक विशिष्ट मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्याचे डोळे मिटले गेले. शौर्याने देखील आपल्या रुद्राक्ष माळेला पकडून त्याच्या गुरूंचा मंत्र म्हणायला सुरुवात केली. पहारेकऱ्यांचा मंत्र पूर्ण होताच त्याने एक रागाच्या कटाक्षाने शौर्याकडे पाहिले. त्याच्या मंत्रामध्ये शक्ती होती, तीच अमानवी शक्ती. एखादा सामान्य माणूस ज्याला दैविक किंवा पाशवी शक्तीबद्दल काहीच ज्ञात नाही, त्याच्या ह्यापुढे टिकावंच लागणार नसता. अशा व्यक्तीच्या त्या पहारेकऱ्याच्या त्या रागात कटाक्षाने भस्म झाला असता. पण शौर्याच्या त्या मंत्राची शक्ती त्या रुद्राक्षामध्ये ते जणू दैवी शक्ती बनून अवतरली होती. त्या पहारेकऱ्याच्या शक्तीचा काहीच टिकाव शौर्यपुढे लागणार नाही. काय रे लुक्या, त्या माळेला सगळी शक्ती दिलीस होय र, पण इकडून मागच्या जाशील कसा? त्याची चिंता तू करू नकोस, सध्या तू तुझी चिंता कर. शौर्याचा आवाज चढलेला, अधिकारी झालेला. त्या पहारेकऱ्याने पुन्हा एकदा त्याच्या शक्तीचा प्रयोग केला, पण शौर्याच्या सुरक्षा कवचापुढे ते निर्जीव झालेलं. जसं अग्नीला पाणी शांत करतं तसंच त्या पहारेकऱ्याच्या सर्व शक्ती त्याच्यापुढे व्यर्थ जात होत्या. शौर्य जसा एक एक पाऊल पुढे टाकत होता तसा त्याच्या शक्तीचा जोर कमी होत गेला. शौर्याने गळ्यातली माळ काढून हातात बांधली. पुन्हा एकदा मंत्रोच्चार करून आपल्या सर्व शक्तीनिशी त्या पहारेकऱ्याला पकडले. यावेळी त्याचा हात आरपार नाही गेला. त्याने पहारेकऱ्याचा गळा पकडून त्याला खाली पाडले. त्याची पारदर्शकता निघून गेलेली आणि त्यासोबत त्याची शक्तीसुद्धा. तो जीवाच्या आकांताने ओरडत होता. शौर्याने सामान्य माणसासारखे त्याच्या तोंडावर जोरदार बुक्के मारून त्याला घायाळ केले. तो पूर्णपणे बेशुद्ध झाला हे पाहून त्याने सर्व सापळे एकावर एक रचले. खिशातून रुमाल काढला, त्याला लाईटरने पेट दिला आणि त्या लाईटरमधला फ्लेमेबल लिक्विड त्या पहारेकऱ्यावर आणि त्या सापळ्यांवर ओतला.
आणि रुमालाच्या आगीने त्या सर्वांना जाळून खाक केले. पूर्ण वाड्याला एक जोरात हादसा बसला. त्या हादस्याला झटका इतका तीव्र होता की थोडा वेळ पुरतं शौर्याला सुद्धा सावरायला वेळ लागला. जणू काही वाईट शक्तींचे काळे ढग त्या वाड्यापासून नाहीसे झालेले. नकारात्मक शक्ती राहत झालेली. आता बारी होती किचनमधल्या त्या चार व्यक्तींची. त्या सापळ्याला इतर तसंच जवळ ठेवलं. तो किचनमध्ये त्या खोलीत गेला. दरवाजातून आतमध्ये बाहेर बघितलं तर मागचे दृश्य नाहीसे झाले. तिकडे त्या चार व्यक्तींपैकी कोणीच नव्हते. त्यांच्या मध्यभागी आग विझून तिकडे राख जमलेली. शौर्याला त्याच्या आधीचे दिवस आठवले. जेव्हा दुष्ट शक्ती मनुष्य जगात येऊन पाहते तेव्हा तिला कोणत्या ना कोणत्या रूपात यायला निमंत्रण दिले जाते. पण त्यामध्ये जर कोणत्या प्रकारचे अडथळे आले तर ती वाईट शक्ती त्या बोलणाऱ्यांवरच उलटी पडते. या चौघांचे सुद्धा हेच झाले. ती जी कोणती शक्ती होती, शौर्याच्या हस्तक्षेपामुळे तिचे ह्या जगात यायचे सर्व रस्ते बंद झाले आणि ती त्या चौघांवरच उलटली. त्या वाईट शक्तीने त्या चौघांचेच बळी घेतले आणि आपल्या जगात त्या त्यांना घेऊन गेली. त्यांना नरक यातना देण्यासाठी जोपर्यंत त्यांची भूत योनीमधून सुटका होणार नाही तोपर्यंत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पुन्हा मी नवनवीन कथा घेऊन येणार आहे. धन्यवाद.